एका माथेफिरूने परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेली संविधानाची प्रतिकृतीची केली तोडफोड. परभणी शहरात आंबेडकरी अनुयायीकडून शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण. परभणी शहरात रेल्वे स्थानक परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेली संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली आहे. तर एका माथेफिरूने संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान घटनेसंबंधित आरोपींना अटक करण्याची मागणीसाठी परभणी शहरात आंबेडकरी अनुयायीकडून सकाळपासून शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. दरम्यान परभणी शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील तसेच विसावा हॉटेल परिसरात व यासह शहरातील विविध भागात जाळपोळ करण्यात आली आहे. दुकानांची तोडफोड तसेच वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चाळीस आंदोलकांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान परभणी शहरातील आंदोलकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयाची देखील तोडफोड करण्यात आली आहे. तर शहरात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहे. दरम्यान शहरातील संवेदनशील भागात पोलिसांचे कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आले असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून परभणी शहरात बस सेवा बंद करण्यात आली आहे. इंटरनेट सेवा देखील बंद करण्यात आली. आंदोलकांनी शांतता राखावी, कायदा हातात घेऊ नये असे आवाहन पोलीस प्रशासन आणि सर्व पक्षीय नेत्यांनी केले आहे. फहीमुद्दीन काझी, परभणी.
काल दिनांक दहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान बुका बुकाला काही लोकांनी त्यावरील काच फोडली आणि या अनुषंगाने सर्व समाज बांधवांच्या भावना दुखवल्या. त्या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. त्या ठिकाणी मी स्वतः व पोलीस अधीक्षक आम्ही जाऊन सर्व समाजाचं त्याबद्दल समाजाला आवाहन केलं की आपण शांतता प्रस्थापित करावी. आज रोजी देखील काही ठिकाणी दगडफेक झाली, काही ठिकाणी रस्ता रोको झालेला आहे. तरी पुरेसा पोलीस बंदोबस्त आपला उपलब्ध आहे. या अनुषंगाने संबंधित जो आरोपी आहे त्याला आपण अटक केलेली आहे, गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आज जी काही निवेदने माझ्याकडे वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जो काही आरोपी अटक केलेला आहे त्याला कठोर शासन व्हावं आणि त्याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड कोणी व्यक्ती संस्था असेल त्यावरती देखील कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी संघटनांनी केलेली आहे. त्याचबरोबर पुतळ्याला चोवीस तास संरक्षण मिळावं, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करावं अशी मागणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. संपूर्ण पोलीस बंदोबस्त आता रस्त्यावरती आहे. एस आर पी एफची पण टीम लवकरच आपल्याला प्राप्त होत आहेत. वरिष्ठांना आपण अहवाल दिलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. मात्र मी सर्व समाज बांधवांना, परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता शांतता व सुव्यवस्था कायम राहील यासाठी आपण स्वतः व आपले जे काही तरुण मुलं आहेत त्यांना देखील आपण सूचना द्यावी आणि या परिस्थितीमध्ये जिल्ह्यात शांतता राहील यासाठी दक्ष राहावे अशा स्वरूपाचं नम्र आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो. या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी जाळपोळ, दगडफेक झालेली असल्यामुळे, काही गाड्यांची नासधूस केलेली असल्यामुळे पोलीस अधीक्षक यांच्या अहवालाच्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये आपण जमावबंदीचे आदेश कलम एकशे चव्वेचाळीस नवीन कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे लागू केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या आदेशाचं पालन करावं व जमावबंदी टाळावी.